आपल्या सगळ्यांच्याच घरी कोणतं ना कोणतं लोणचं असतंच, तर माझ्याकडे पण दोन तीन प्रकारची लोणची तर आहेतच. तर सध्या हे जे आंब्याचं लोणचं आहे तर ते मम्मीने मला गावाकडूनच दिलं होतं आणि मी तरी लोणचं वगैरे आंब्याचं काही बनवलं नव्हतं, तर त्यामुळे मग तीच घेऊन आली होती. लोणचं आणताना तिने नॉर्मल बरणीमध्ये आणलं होतं, तर ते एक बरेच दिवस आम्ही वापरलं. पण आता या दोन दिवसांमध्ये पाहते तर त्यामधून ऑइल जे आहे तर ते अशा पद्धतीने खाली येत होतं. नेमकं काय झालं ते काही मला कळायला मार्ग नव्हता. माझ्याकडे ज्या काही काचेच्या बरण्या होत्या तर त्या थोड्याशा छोट्या साईजच्या होत्या, म्हणून जेव्हा तिने मला दिलं तेव्हा तर मी यामध्ये काही ते भरून ठेवलं नाही. पण आता लोणचंसुद्धा कमी झालं आहे आणि हा तेल गळण्याचा पण प्रॉब्लेम सुरू झाला आहे. बरणी फुटली की काय झालं अचानक काहीच कळायला मार्ग नाही. तर त्यामुळे म्हटलं चला जे काही पण असेल माझ्याकडे आता जी बरणी आहे तर त्यामध्ये हे लोणचं असं भरून ठेवूया. बरणी मी हे विकत आणलेली नाही आहे. आपण जेव्हा सॉस, जाम, ज्या काही अशा वेगवेगळ्या चटणी वगैरे पण घेतो तर त्यावेळेला आपल्याला अशा काचेच्या बरण्या मिळतात किंवा कोणतं पण सामान घेताना जर काचेची बरणी मिळाली तर त्या सगळ्या बरण्या ज्या आहेत जेव्हा अशा रिकाम्या होतील तर तेव्हा मी त्या घरीच वापरण्यामध्ये आणत असते, न फेकून देता. आणि अशा पद्धतीने मग आपल्याला ब प्रत्येक वेळेला काचेची बरणी बाहेरून विकत आणायची गरज पडत नाही. जे काही आहे तर ते मी असं स्वच्छ बरण्या धुवून ठेवून याचाच रियूज करत असते. काही माझ्याकडच्या ज्या छोट्या बरण्या आहेत तर त्यावरती त्याचे झाकण जे आहे तर त्याला मी कलरसुद्धा केले, पण या बरणीला मी अजून कलर केलेलं नाही आहे. आणि आता समोरच तुम्हाला एक बरणी दिसते तर ती पण माझी आता रिकामी होत आलेलीच आहे, तर ती आजच्या दिवसामध्ये रिकामी होईल आणि ती पण मी स्वच्छ धुवून परत याचासुद्धा छान असा वापर करेल. आधीसुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं की घरी आवळे आहेत, म्हणजे ते पण मम्मीनेच आणलेले आहेत आणि येताना तिने मुरावळासुद्धा करून आणलाच होता. पण काही आवळे माझ्यासाठी खाण्यासाठी किंवा काही बनवायचं असेल तर बनव त्यासाठी म्हणून तिने आणले होते. त्यातले काही जे आहेत तर त्याला डाग पडले होते आणि ते खराब पण होतील लवकरच, तर त्यामुळे याचं काहीतरी बनवावं अशी माझी पण इच्छा झाली. तर म्हटलं चला आज याचं छान असं लोणचं बनवावं, कारण सध्या याचं लोणचंसुद्धा खूप छान होतं आणि हिवाळ्यामध्ये ते छान बनवतातसुद्धा सगळेजण आवळ्याचं. तर माझ्याकडे पण जे काही आवळे आहेत तर त्यातले काही आवळे मी घेतले, यातले काहींना डागसुद्धा लागलेले आहेत आणि याचं छान लोणचं बनवायचं त्यासाठी मी इथे धुवून स्वच्छ कोरडे करून ठेवत होते. लोणचं कसं बनवायचं याचा एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच बनवेन आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सुद्धा दिसेल, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच चेकआउट करा.
माझ्याकडे एक दीड वर्षांपूर्वी लावलेली ही कोरफड आहे आणि त्या कोरफडला अशी मोठी मोठी लांब लांब पाने आली आहेत. पण याची जी पाने आहेत तर ती जाड नाही आहेत खूप, पण लांब मात्र चांगलीच आहेत आणि ती दुसऱ्या झाडांमध्ये सुद्धा जात होती. तर चला आज याच कोरफडीचा मास्क कसा बनवायचा तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हेअर मास्क बनवून केसांना जर लावला तर केस आपली चांगली राहतात. हिवाळ्यांमध्ये सुद्धा बऱ्याच जणांना वाटतं की केस आणि स्किन खराब होते. तसं तर हिवाळ्यात म्हणूनच नाही, पण माझे या एक महिन्यापासून केस खराब व्हायला लागलेत, म्हणजेच केस माझे गळत आहेत. तर त्यासाठीच मी हा हेअर मास्क बनवत आहे आणि फ्रीमधला हेअर मास्क आहे तर आपण केलाच पाहिजे. बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपण फ्रीमध्ये इझिली करू शकतो, त्यामध्ये पैसा न घालवता. आणि गृहिणी म्हटलं तर गृहिणीला या सगळ्या गोष्टी आल्याच पाहिजेत, कारण गृहिणी खूप चिकाटीने संसार करते, ती रुपरुपयांपासून ती जमवत असते. तर तसंच काहीसं म्हणता येईल. तर हा हेअर मास्क बनवण्यासाठी मी इथे कोरफड जी आहे तर ती घेतलेली आहे. माझे जे छोटे छोटे पान आहेत तर त्यामुळे मी थोडे लांब पानामधलेच दोन पानं घेतलेत आणि याचा जो काही आतमधला गर आहे कोरफडीचा तर तो काढून घ्यायचा. जाड पानं असतील तर एक मोठं पान घेतलं तरी बस होतं आणि तसं पण ही ते केसांवर डिपेंड आहे की आपली केस किती आहेत, कसे आहेत त्यावरती. तर माझ्यासाठी दोन सफिशियंट होतात, तर त्यामुळे मी हे दोन घेतलेले आहेत. आणि हा सगळा गर काढून आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा गर काढून घ्यायचा. हा गर दोन चमचे झालेला आहे, तर त्यामुळे मी यामध्ये मोठे दोन चमचे दही घातलेलं आहे. दही हे घट्टसर असावं आणि जेवढं जास्त आंबट असेल तेवढं आपल्या केसांसाठी ते चांगलं असतं. आणि त्यामध्ये मी थोडासा लिंबू पिळलेला आहे. तर अशा पद्धतीने हा आपला हेअर मास्क तयार होतो. हा चांगला पूर्ण मिक्स करून घ्यायचा. वाटलं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला तरीही चालेल. म्हणजे मी पण हा आधी हाताच्या साहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यासोबत नंतर मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेतला. यामध्ये तुम्ही थोडंसं तेलसुद्धा घालायचं. माझ्या केसांना ऑलरेडी मी थोडं तेल लावलेलं होतं, तर त्यामुळे मी तेल मिक्स केलं नाही आहे. कोणतंही तेल तुम्ही यामध्ये घालू शकता, जे तुम्ही रेग्युलरली यूज करता ते तेल वापरायचं. आणि अशा प्रकारे आपल्या हाताच्या साहाय्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने तुम्ही हा हेअर मास्क केसांना लावून घ्यायचा. वरती खालती पूर्ण केसांपर्यंत लावून घ्यायचा. आपल्या स्काल्पला तर लावायचा, पण त्यासोबत खालच्या साईडला पण केसांना लावायला विसरायचा नाही. बऱ्याच वेळेला आपण तेल जे आहे ते फक्त केसांनाच लावतो, पण हेअर मास्क जेव्हा बनवतो तेव्हा खालच्या केसांच्या मुळांनासुद्धा हा लावला जातो. आणि अशा पद्धतीने लावून एक तासासाठी आपल्याला हा लावून ठेवायचा आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, मी हेअर मास्क केसांना लावलेला आहे आणि सगळे केस अशा प्रकारे वरती बांधलेले आहेत. एक तास झाल्यानंतर मग केस धुवायचे आहेत. तर त्यासाठी एक तास आता मी काही ना काही माझी जी काही कामे आहेत तर ती कामे करणार आहेत. मम्मीने जो आवळे आणले होते त्यातला एक आवळासुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो तसाच खात आहे. ज्यांना असं खायला आवडत नाही त्यांनी याचा ज्यूस बनवून जरी खाल्ला तरी पण चालतो, कारण आवळा खाणं हे सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे म्हणजे नॅचरल ज्या काही वस्तू गोष्टी आहेत त्या खाऊन आणि लावूनच मी जास्त तर काळजी घेत असते. त्यानंतर आता एक तास मला बाकीची घरातली जी काही कामे आहेत तर ती कामे करायची होतीच, पण त्याआधी मी बऱ्याच वेळेला टिया स्कूलला गेल्यानंतर लगेच मी प्रेस करायचे असेल तर ती करून घेते, कारण ती जेव्हा घरी असते तेव्हा ती प्रत्येक कामाच्या मध्ये मध्ये तर येतेच, पण त्याशिवाय आता ती बऱ्याच वेळेला म्हणते की मम्मी मलासुद्धा करू दे. आणि या गोष्टीमध्ये बऱ्याच वेळेला अशी काही कामे असतात की त्यांना इजा होऊ शकते, तर अशी कामे मी ती स्कूलला गेल्यानंतर लवकर करून घेते. एक वेळेस बाकीची कामे जी आहेत तर ती नंतर ती आल्यावर सुद्धा करते, पण असे प्रेसचे जे काही कामे असतील तर ते मी लवकरच करून घेते. प्रदीपचे काही कपडे प्रेस करायचे होते आणि त्यासोबत माझासुद्धा एक ड्रेस मला प्रेस करायचा होता. तर मी पहिल्यापासूनच कपडे प्रेसला न देता स्वतःच मी घरी प्रेस करत असते. या प्रकारे जर आपण घरीच प्रेस केले कपडे तर आपले कपडेसुद्धा चांगले प्रेस होतात आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण टाईमलासुद्धा भेटतात. पण बाहेर केल्यामुळे आपले पैसे पण जातात, म्हणजे खूप काही याच्यामध्ये फायदे आहेत. तर त्यामुळे आम्ही तरी प्रेस घरीच करतो. तर अशा पद्धतीने आपण आपले काम हे केलेच पाहिजे. आणि मी आधी पण सांगितले की गृहिणी म्हटलं तर आपल्याला प्रत्येक कामं ही आलीच पाहिजेत आणि हे आपल्यावर डिपेंड असतं की आपल्याला ते काम कशा पद्धतीने किती आवडीने करायचं आहे. आवड ही जर कामात असेल तर प्रत्येक काम हे पूर्ण होतंच आणि इच्छा असेल तर होणारच. इथे माझा एक ड्रेस आणि त्यांचे जे काही चार पाच शर्ट आहेत तर ते मी शर्ट प्रेस करून ठेवले. त्यासोबत एक टी शर्टसुद्धा नॉर्मली प्रेस केलेला आहे. यावरती जरी काही प्रिंट असतील तर मी प्रिंटवरती न प्रेस करता बाकीच्या पार्टवरती प्रेस करते आणि अशा पद्धतीने हे आता छान फोल्ड केले तर हे व्यवस्थित ठेवून द्यायचे. एक तास झाल्यानंतर मी माझे सर्व केस धुवून घेतले आणि केस धुताना आपल्याला एक काळजी घ्यायची. आता थंडीचे दिवस असल्यामुळे आपण गरम पाण्याने तर आंघोळ करतोच, पण केस धुताना मात्र आपण कोमट पाण्याने धुवायचे सुरुवातीला तरी, आणि त्यानंतर मग थोडं थोडं गरम पाणी टाकलं तरी चालतं.
तसं तर बारा महिने पण आपण जेव्हा केव्हा केस धुतो तेव्हा केस धुताना केसांना सुरुवातीला कोमट पाणीच लावायचं, कारण जास्त गरम पाण्याने सुद्धा केस आपले खराब होतात आणि त्यामुळे सुरुवातीला थोडंसं कोमट पाणीच केसांना लावायचं आणि त्यानंतर मग तुम्ही गरम पाण्याने केस धुतले तरी पण चालतील. तर अशा पद्धतीने मी माझे इथे केस चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय की केस किती छान दिसत आहेत, एकदम सिल्कीसुद्धा होतात ह्या हेअर मास्कने, कारण कोरफडीमध्ये खूप असे गुणधर्म आहेत की जे आपल्या केसांसाठी फायदेशीर आहेत आणि दह्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी वगैरे भरपूर काही अशा आहेत. तर त्यामुळे तुम्ही नक्कीच हा हेअर मास्क ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा जेव्हा ट्राय कराल तेव्हा तुम्हाला पण याचा रिझल्ट लवकरच दिसेल. हा आठवड्यातून तुम्ही एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी वापरा. असे एक पाच सहा वेळेस जरी वापरला तरी तुम्ही लवकरात लवकर याचा रिझल्ट पाहू शकता. तर छान असे लांब केस असतील तर तुम्हाला अशा प्रकारे केसांची काळजी घ्यावीच लागते. माझे पण केस आता ओले आहेत, तर त्यामुळे मी केसांना कंगवा पण लगेच लावणार नाही. थोड्या वेळासाठी केस असे सुकू द्यायचे आणि त्यानंतरच मग कंगवा वगैरे करायचा.